पलूसमध्ये सहा हजार माजी विद्यार्थ्यांचा ऐतिहासिक मेळावा, वर्ल्ड रेकॉर्डची नोंद होणार. नमस्कार. पलूस तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात आज एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद घडामोड घडणार आहे. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरमध्ये येत्या सोमवारी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य माजी विद्यार्थी मेळावा आणि स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याची माहिती पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाशअप्पा पुदाले यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. एकोणीसशे छप्पन्न साली स्थापन झालेल्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यालयातून आजवर हजारो विद्यार्थी घडले असून समाजाच्या विविध क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या सर्व माजी विद्यार्थ्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा आणि भावी पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा मेळावा आयोजित करण्यात आल्याचे पुदाले यांनी सांगितले. हा भव्य माजी विद्यार्थी मेळावा सकाळी सात ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत होणार आहे. यामध्ये माजी विद्यार्थ्यांचे मनोगत, अनुभव कथन, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध फनी गेम्स अशा भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या मेळाव्यासाठी सुमारे सहा हजार माजी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असून हा मेळावा जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड पुस्तिकेत नोंदला जाणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे.
नमस्कार. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज याच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आपण सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतो आहे. सकाळी साडेसात ते साडेतीन असा हा मेळावा होईल. त्यासाठी सर्व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि शिवाय त्यांनाही आवाहन केले की तुमच्या सर्व मित्रमंडळींना कळवून ज्यांना कोणी मिळालं नसेल निमंत्रण त्या सर्वांना बोला बोलवा आणि शाळेशी एक चांगलं बॉन्डिंग निर्माण व्हावं म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बोलवून हा स्नेह मेळावा घेतो आहे. त्यावेळी त्याची नोंदणी त्या दिवशी केली जाईल आणि अजून एक असा प्रयत्न राहील की वर्ल्ड रेकॉर्ड व्हावं, म्हणजे मोठ्यात मोठा हा मेळावा व्हावा. आत्तापर्यंत एवढा मोठा झालेला नाही आणि विद्यार्थ्यांचं एक शाळेशी चांगलं बॉन्डिंग निर्माण होऊन शाळेच्या प्रगतीमध्ये त्यांचा हातभार लागावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ पलूस संचलित लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज या विभागाच्या वतीनं दिनांक बावीस डिसेंबर रोजी माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचं आयोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याचा उद्देश एक दिवस शाळेसाठी या अनु या अनुशक या उक्तीप्रमाणे अनु राबवण्याचा प्रयत्न आमचा आहे. या मेळाव्यामागचा उद्देश असा आहे की सन एकोणीसशे अठ्ठावन्नपासून दोन हजार पंचवीसपर्यंत हजारो विद्यार्थी या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि या माजी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची संधी या निमित्तानं आम्हाला मिळणार आहे. त्यांच्या स्वागताची संधी आम्हाला उपलब्ध करून द्यावी ही सर्व माजी विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे. याचा उद्देश दुसरा अजून एक असा आहे की सध्याच्या या संक्रमणाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना चांगले संस्कार, चांगले अनुभवाची शिदोरी या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या अनुभवा अनु या आयोजनातून मिळावी हाही उद्देश यामागे आहे. संस्था त्यांच्या अनुभवाचं रूपांतर भावी विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचा सुजान संपन्न, संस्कार संपन्न नागरिक बनवण्यासाठी आम्ही, आमचे शिक्षक, आमची संस्था प्रयत्नवादी आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांच्या स्वागताची संधी आपण या मेळाव्याच्या निमित्तानं द्यावी ही निम ही विनंती. तरी सर्वांना एक विनंती आहे, एक दिवस शाळेसाठी आपण जरूर यावे. आम्ही आपल्या स्वागतासाठी तयार आहोत. एक दिवस शाळेसाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय.
नमस्कार, मी प्राचार्य अनिल शामराव सावंत, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज, व्यवसाय अभ्यासक्रम विभाग, आपणास नम्र आव्हान करतोय. आपण दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराच्या प्रांगणामध्ये भव्य माजी विद्यार्थी मेळावा आणि वार्षिक स्नेहसंमेलन पार पाडतोय. या वि मेळाव्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी इथं उपस्थित राहावं आणि वर्ल्ड रेकॉर्ड बनवावं, या शाळेचं वर्ल्ड रेकॉर्ड बनावं अशी सर्वांना मी आव्हान करतो, विनंती करतो. मित्र दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा एक जी आर बाहेर पडला की माजी विद्यार्थी संघटना प्रत्येक शाळेमध्ये स्थापन करावी आणि या माजी विद्यार्थी संघटनेमार्फत शाळेच्या उप उपक्रमामध्ये या माजी विद्यार्थी संघटनेनं लाभ द्यावा, माजी विद्यार्थी संघटनेनं भाग घ्यावा आणि शाळेचं वैभव आहे तसं जतन करावं, शाळेची ऐतिहासिक वस्तू जतन करावी. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाची ही वास्तू ही महाराष्ट्रात एक नावाजण्याजोगी वास्तू आहे आणि ही ऐतिहासिक वास्तूचं जतन व्हावं या उद्देशानं आम्ही आमच्या प्रांगणामध्ये माजी विद्यार्थी मेळावा घेतो आहे. या मेळाव्याचं नियोजन झालेलं आहे. या मेळाव्यासाठी आपण बावीस तारखेला सकाळी सातपासून दुपारी साडेतीनपर्यंत या मेळाव्याचं नियोजन काय आहे, ते नियोजन कसं आहे हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तरीसुद्धा सकाळी सातला आपली नोंदणी होणार आहे आणि विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विद्यार्थी माजी विद्यार्थ्यांच्या स्पोर्ट्स असतील, माजी विद्यार्थ्यांच्या गाण्याचा कार्यक्रम असेल, माजी विद्यार्थ्यांची मनोगत असतील आणि संस्थेचं मनोगत असेल, अशा पद्धतीनं या माजी विद्यार्थी मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं आहे. आणि शेवटी फुल ना फुलाची पाकळी म्हणून गोड करायचं म्हणून जेवणाचाही आनंद या माजी विद्यार्थ्यांनी या ग्राउंडवरती घ्यावा. ज्या पद्धतीनं त्यांच्या वयामध्ये लहान डबा घेऊन यायचे आणि जेवायचे ग्राउंडवरती, त्याचा आनंद त्यांना घेता यावा आणि त्यांच्या जुन्या आठवणी आठवाव्यात की आपण या शा ग्राउंडवरती खेळलो, आपण या ग्राउंडवरती जेवलो, आपण या ग्राउंडवरती भांडलो, या सगळ्या आठवणींना उजाळा व्हावा हा उद्देश या मेळाव्याचा आहे. आणि शाळेचं वैभव प्राप्त परत होण्यासाठी किंवा असलेले वैभव टिकून राहण्यासाठी या माजी विद्यार्थी मेळाव्यामधून सम जे काही कार्यक्रम आपण राबवणार आहोत आणि या माजी विद्यार्थी, अनेक माजी विद्यार्थी हे शाळेचे मोठ्या पदावर आहेत, अनेक माजी विद्यार्थी शेतकरी आहेत, अनेक माजी विद्यार्थी एक वेगळा व्यवसाय करतायत, पत्रकार आहेत. तर हे सगळे या ठिकाणी यावेत आणि शाळेचं परत वैभव प्राप्त व्हावं अशा पद्धतीची ही योजना आहे. तर आपण सर्वांना मी आव्हान करतो की गेलं रेकॉर्ड चार हजार दोनशे अडुसष्टचं आहे, तर यावर्षी ते चार हजाराच्या पेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ सहा हजार होईल, कारण का आपली ऑनलाईन नोंदणी सहा हजाराच्या वर झालेली आहे. त्यामुळे येणारा माजी विद्यार्थी सहा हजारापर्यंत पोहोचेल आणि हे जागतिक रेकॉर्ड होईल, त्याचबरोबर इंटरनॅशनल रेकॉर्ड होईल असे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना.